पालक हो, नमस्कार. बघता बघता की नाही तोतोचानचे पन्नास भाग झाले सुद्धा. ह्याच संदर्भात तुमच्याशी थोडंसं हितगुज करावं असं वाटलं. इतके भाग सांगताना जसा तुम्हाला ऐकताना आनंद झाला ना, तसाच मला ह्या गोष्टी सांगताना खूप आनंद झाला. अनेक वेळा आपण जे आपल्या बालपणात केलेलं नसतं ते आपण आपल्या मुलांवर लादतो. त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व आपण विकसित होऊन देत नाही. आपण एक पालक म्हणून कधीकधी खूप जास्त शिस्त मुलांना लावायचा प्रयत्न करतो. ती शिस्त लावणं योग्य असतं, पण त्याची पद्धत चुकीची असते. शांतपणे विवेकाने थोडंसं घेतलं ना तरी खूप प्रश्न सुटतात. आणि हेच आपण ह्या गोष्टीतनं शिकलो नाही का? तोतोचानच्या आईला किती पेशन्स असेल हो, किती डोक्यावर बर्फ ठेवून ती बाई वागत असेल की अशी एक मुलगी जिला खूप उत्साह असतो सगळ्या गोष्टी करण्याचा, म्हणजे त्याच्यामध्ये तिच्या अंगात अजिबात विवेक नसतो नाही का. तोत्तो चान कधी कधी त्या सेसपूलमध्ये पडते काय आणि काय आपल्याला माहिती आहे काय काय गोंधळ घालत असते, पण तरीसुद्धा तिचं हळूहळू कौतुक करून तिचं कुठे चुकतं ते तिला हळूहळू सांगून हेडमास्टरसुद्धा आणि आईसुद्धा त्याचा आनंद घेत असतात. याच संदर्भात अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुमच्या लक्षात आलं असेल की तोतोचानच्या काळामध्ये सेलफोन नव्हते. सेलफोन आणि टॅब्स, कम्प्युटर्स हे आजकाल मुलांचं ना बालपण हिरावून घेत आहेत. तर तोतोचानच्याच संदर्भामध्ये अनेक पालकांनी जे कमेंट्स आम्हाला पाठवले त्याच्यात एका आईने खूप छान कॉमेंट केली होती की माझा मुलगा ते आपल्या जीवनाशी त्याचा एक काहीतरी कुठेतरी एक संबंध करायचा प्रयत्न करतोय. हे किती सुंदर आहे की रिलेट करतोय आपल्या आयुष्याशी. त्याचप्रमाणे आता तोत्तो चान पिकनिकला गेली, तुम्ही लगेच पिकनिकचा एक रिलेट करून एक चान्स घेऊ शकता. पण त्याच्यासाठी पालक हो, पहिली गोष्ट म्हणजे पालकत्व ही एक जबाबदारी आहे. हे तुम्ही समजून घेतलं तर अगोदर तुम्ही पहिल्यापासनं पुढचं प्लॅनिंग करायला लागाल की अमुक अमुक दिवशी आता मुलांना जरा थोडा कमी गृहपाठ आहे किंवा कमी अभ्यास आहे तर आपण एक स्वतः पिकनिक काढूया, त्यांना घेऊन जाऊया. पिकनिकसाठी तुम्हाला एक बाग किंवा एक असे पिकनिक स्पॉटच असायला पाहिजे असं नाही. माझ्या ओळखीची एक मुलगी आहे की जी मुलांना तिच्या आणि तिच्या बहिणीच्या मुलींना असे एकत्र घेऊन जाते शेतांमध्ये. गूळ कसा होतो, काकवी म्हणजे काय, तो गूळ जेव्हा उकळत असतो तो कसा एखाद्या साध्या शेतामध्ये कसा चालू असतो, शेती करताना शेतकरी दादा काय काय करतात, उन्हाळ्याची कामं, लागवड, लावण्या म्हणजे काय, म्हणजे तांदूळाचे जे रोपं परत सगळी लावली जातात तर लावण्या म्हणजे काय, अशा वेगळ्या वेगळ्या वेळी एक पूर्ण वर्षभर शेतीच्याच सहली फक्त ह्या विषयावरती त्यांनी सहली काढल्या होत्या. अशा पद्धतीने आपण तोतोचानला फक्त पुस्तकात ठेवायचं नाहीये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उतरवायचंय.
हे उतरवताना तुम्ही जर आता हे मी तुम्हाला दोन उदाहरणं कशावरनं सांगितली की आपल्या ग्रुपमधनं किंवा डायरेक्टली मला त्या लोकांनी फोटो, त्यांनी काय काय केलं हे पाठवलं. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा काहीतरी करू शकता. काय केलं हे आपलं फेसबुक पेरेंट पेज आहे, त्याच्यावर सुद्धा घालू शकता डायरेक्टली, म्हणजे त्याच्यानी इतर पालकसुद्धा मोटिव्हेट होतील. पालक हो, तुम्ही जेव्हा हे त्याच्यावर घालता तेव्हा तुमचा मेन उद्देश इतर पालकांना सुद्धा मोटिवेट करण्याचा असतो. फक्त मी अमुक केलं असा बडेजाव नसतो. त्यामुळे तसं तुम्ही त्याचा संदर्भ घेऊ नका किंवा त्या गोष्टी तुम्ही आम्हाला पाठवा, म्हणजे आम्ही त्या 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 मीडियावरती शेअर करू. आता हेच ह्याच संदर्भात एक सांगू इच्छिते की Supraja एक वेब सिरीज घेऊन येत आहे. आपल्या समोरचा आत्ताचा एक मोठा ज्वलंत प्रश्न म्हणजे की मुलांना social media, tab, computer, smartphone ह्याच्यापासून लांब कसं ठेवायचं, हा उद्देश कसा साधायचा, पदोपदी कसा तो अंमलात आणायचा, ह्याच्याबद्दल एक वेब सिरीज करणार आहोत. म्हणजे पाच किंवा सहा व्हिडिओ ह्याच्यामधले इंटरव्ह्यूज घेऊन पालकांचे, माझा इंटरव्ह्यू, शिक्षकांचे इंटरव्ह्यू, शाळांनी काय बदल केला आहे ह्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर ते वेब सिरीज आल्यानंतर बघायला अवश्य विसरू नका बरं का. पण त्याच्यासाठी काय करा, आमचा यूट्यूबचा चॅनल तुम्ही Subscribe करा, लाईक करा, त्याच्यावर कमेंट करा आणि तुमची जी मतं आहेत ती आम्हाला ऐकायला अवश्य आवडेल. कारण पालक हो, मुख्य गोष्ट अशी आहे की हे बदल मी एकटीनी किंवा Suprajaनी एकटीनी करून होणार नाहीयेत, आपण सगळ्यांनी मिळून हे बदल करायचे. त्यामुळे अवघे चलू सुपंथ, सगळीजण एकत्र चलूया आणि एक अशी नवीन पिढी घडवूया की ज्याच्यामध्ये सगळ्यांनी म्हणायला पाहिजे, अरे वा, हा असा बदल होऊ शकतो. तर नक्कीच होऊ शकतो पालक हो. तर अवश्य आम्हाला तुमचे कमेंट पाठवा, आम्हाला ते जाणून घ्यायला अतिशय आवडेल. नमस्कार.